ओरिजिनली शिरूरकर साहेबांनी, उदय शिरूरकर साहेबांनी जे डेअरिंग केलं त्याला हॅट्सऑफ आहे. आणि दहावी परीक्षा पास करायला लावली त्यांना, म्हणजे निलेश माळी सर आणि शिरूरकर साहेब ह्यांचं ह्यांचं काय त्यांना कॉन्फिडंट असेल की बाबा हे. आणि आता चालू आहे तिथं, आता परत लोकांना दहावीला वगैरे बसायला मिळते, आता बारावीला बसतायत. म्हणजे की बघा, माणूस असा विचार चांगला पॉझिटिव्ह विचार करू शकतो. आणि मी आता परत त्या पॉईंटवर येतो की तो संघर्ष आहे ना, त्यांनी किती झेललं असेल. आम्ही तर काम केलंय त्यात, तो संघ संघर्ष इतका झेललाय. ॲज it is same आम्ही एकांकिका स्पर्धा करताना डोळ्यासमोर नाटक चांगलं व्हायला पाहिजे, हा संघर्ष असायचा. नाटकानंतर चित्रपट आपला चांगला असायला हवा, हा संघर्ष होता. आता चांगले चांगले रोल हातात यावेत, हा संघर्ष चालू आहे. त्यामुळे संघर्ष कुठे थांबत नाही. तुम्ही त्या संघर्षाकडे कसं उत्तरताय, कसं पाहताय, पॉझिटिव्हली पाहताय तर पॉझिटिव्हली तुम्ही उत्तर मिळणार. तुम्ही उथळ पण त्या लक्ष तर उथळ होणार ते. त्यामुळे संघर्षाशिवाय पुढे सक्सेस नाही, एवढं मात्र खरं.
भरतदादा, तुम्ही जो आता रोल केलेला आहे चित्रपटामध्ये, ज्या वेळेला दहावीची परीक्षा आहेत म्हणून आपले शिक्षक आपल्याला मार्गदर्शन करतात आणि असेल किंवा सिद्धार्थ सर, तो क्षण सांगा त्याविषयी.
सिद्धू सर, एक मिनिट.
आता मी गोष्ट सांगत नाही पिक्चरची, नातवाचं आणि माझं काही रिलेशन आहे जर सांगितलं तर गंमत जाईल. पण जो नातू जवळ येत नसतो, तो शाळेत जातोय, त्याला अभिमान वाटतोय, त्या डोळ्यात दिसते की आजोबा शाळेत जाते, त्या नावान नुसतं जवळ येतो, त्यातच तो भरून पाहतो. अशा बारीक बारीक इमोशनल गोष्टी ह्याने छान पद्धतीने पेरल्या, जे आपल्याला आपल्या घरात आपल्या आजोबा क्लास घेताना आपण आजोबांना कधी बोलतो आणि आजोबा जेव्हा एखादं वेगळंच काहीतरी छान जगातलं सांगतात तेव्हा आपण पण आश्चर्य त्यांच्याकडे पाहतो ना, अरे म्हणजे आजोबांना माहिती आहे गोष्ट, आजोबा आता कधी नव्याने कधी वेगळं करतायत, तर तो विषय ते मांडलाय.
तो क्षण माझ्या क्षणामध्ये आहे, माझा नातू आहे म्हणून प्रश्न उत्तर तो जमलाय मला.
दिग-
ओके सर, ते खूप वेळापासून उभे आहेत.
अं, दिग्दर्शक
एक एक आपण शेवटचे दोन प्रश्न घेऊया, एक आणि आणखीन एक प्रश्न.
अं, दिग्दर्शकांसाठी आहे की मगाशी आशुतोष सर सुद्धा म्हणाले की भरत सर आणि सिद्धार्थ हे आयत्या वेळेस काय उद्योग करतात, बऱ्याच वेळा आम्ही याच्यावर पाहिलेलं आहे, इंटरव्ह्यू
उद्योग नाही,
उद्योग नाही, इम्प्रोव्हाइज.
इंटरव्ह्यू मध्ये पाहिलेले, ऑन the spot ते जे इम्प्रोव्हाइज करतात. त्याबद्दल याच्यामधनं काही अं, तुम्हाला शूट करताना किंवा स्टेजवर किती संघर्ष करावा लागला यांच्या इम्प्रोव्हायझेशन?
उलट संघर्ष झाला नाही, जे होतं ते स्क्रिप्टच्या मध्येच झालं इम्प्रोव्हायझेशन. म्हणजे त्यांनी पण ज्या गोष्टी सुचवल्या ते इतके सगळे कॅरेक्टरचं म्हणजे होमवर्क करून आले होते, घरचा अभ्यास त्यांचा इतका पक्का होता की त्यांना जे सुचत होतं नवीन नवीन इम्प्रोव्हाइज करायला ते पण त्या कॅरेक्टर मधलंच, त्या सीन मधलंच होतं. त्यामुळे मला तसा संघर्ष काही फार करावा लागला नाही. संघर्ष होता की एवढं यांना सुचतंय तर यातलं किती घ्यायचं आणि किती नाही, एवढाच संघर्ष. त्याबद्दल I guess
कधी कधी ना गोष्ट तुमच्याकडे चांगली येते ना, तिथे इम्प्रोव्हायझेशन गरज नसते. जिथे गोष्ट तिथे प्रॉब्लेम झाले तर तिथे इम्प्रोव्हायझेशन येतं.
वा, मागे कोणाला तरी प्रश्न विचारायचा आहे.
आणि सिद्धार्थ सरांना I guess मला
हा, या- याच्याबद्दल काय सिद्धार्थ सर?
सर्वांनाच थांबायचं नाही यासाठी.
एक दोन मिनिट सर, फक्त सिद्धार्थ.
नाही, माफ करा, मला फक्त एकच गोष्ट तुम्हाला सांगायची आहे.
प्रत्येक कलाकार हा जबाबदारीने काम करतो आणि हा सिनेमा आमच्यावर एक मोठी जबाबदारी आहे, कारण आपल्या महाराष्ट्राच्या मातीतले अशा माणसांना मी रिप्रेझेंट करतोय ज्यांनी हा संघर्ष भोगलाय, ज्यांनी हा संघर्ष पार केलाय. प्रत्येक सिनेमा, प्रत्येक सिनेमाची गोष्ट ही वेगळी असते. आम्ही कलाकार ते पात्र निभावण्याचा प्रयत्न करतो. कधी विनोद असतो, कधी राग असतो, कधी प्रेम असतं.
झालं, संपलं, संपलं. ते काय म्हणतात?
मी शिवराज वायचळ सर, तुषार हिरानंदानी सर, भवेश जानवलकर सर यांचं मनापासून आभार मानतो, कारण एक अशी गोष्ट आणली जी गोष्ट तुमच्या आमच्यातली आहे. मी शिवराजचं, अर्पिताचं यांनी कास्टिंग केलं म्हणून सांगतो की आमच्यात त्यांना ती पात्र दिसली आहेत आणि आम्हाला ते परफॉर्म करायला मिळतंय. याच्यासारखं दुसरं भाग्य नाही, कारण काहीतरी उड्या मारून, काहीतरी नाचून गाऊन आम्ही तुमचं मनोरंजन करतो, पण इथे त्या माणसाने जो संघर्ष जगलाय तो आम्हाला परफॉर्म करायला मिळालाय.
वा
त्यामुळे ही सर्वात मोठी जबाबदारी होती. आता आम्ही जे नाचलोय सांग सांग भोलानाथवर, हे आम्ही इव्हेंट सारखं नाचलो नाहीये, हा आमचा आनंद आहे. आणि ते ते कलाकार किंवा ती पात्र ना ह्या ह्या छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद शोधत त्यांनी ह्या गोष्टी पार केल्या. म्हणजे आता ज्या पद्धतीने प्रवीण डाळिंबकर किंवा आता आशू सर म्हणाले सेकंड चान्स आपल्या आयुष्यात खूप कमी मिळतो. आम्ही नेहमी म्हणतो की तुम्ही आता त्यांना नातवाचं विचारलं, सर तुम्ही प्रत्येक जण घरातले कर्ते पुरुष आहात. घर सांभाळण्यासाठी, कुटुंबाला सांभाळण्यासाठी तुम्ही जी धावपळ करताय त्याचं ॲप्रिसिएशन कधी नसतं आणि हवं पण हवं पण नसतं. पण ते जर ॲप्रिसिएशन मिळण्यासाठीची एक संधी मिळाली तर काय होईल? कोणीतरी शिरूरकर येईल, कोणीतरी निलेश माळीसारखा माणूस येईल, तो बोलेल तुझं पण स्वप्न जग ना तू यार, तुझं स्वप्न जग, तुझ्या स्वप्नावर तुझ्या कुटुंबाचं स्वप्न पूर्ण होईल. तर ही गोष्ट छान पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न आमच्या शिवराजने केलाय आणि त्यासाठी आम्ही सगळे इथे उभे आहोत. म्हणजे तुम्ही म्हणताय की कलाकार म्हणून आमचे इम्प्रेशन वेगवेगळे असतील, पण यातले भरत जाधव, यातले सिद्धार्थ जाधव हे ते कॅरेक्टर आहेत जे खरे आहेत आणि त्या जबाबदारीने आम्ही तो काम करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे झी स्टुडिओज, भवेश सरांचं, तुषार सरांचं मी आभार मानतो, कारण एक खूप छान गोष्ट आशू सरांनी मस्त म्हटलं, या आम्हाला खूप छान ॲप्रिसिएशन मिळतंय टीजरला, ट्रेलरला, ह्या गाण्याला. आम्हाला उलट ना अंगभर मास जास्त चढलंय. ज्या पद्धतीने मायबाप रसिक प्रेक्षक मराठी सिनेमावर प्रेम करतायत, आमच्या सिनेमाला ज्या पद्धती, आपल्या सिनेमाला ज्या पद्धतीने ॲप्रिसिएशन मिळतंय, अरे छान आहे रे, मस्त वाटते रे, काहीतरी प्रॉमिसिंग आहे. तर मला हे खूप बरं वाटतंय की इतकी वर्ष काम करून आपला मराठी सिनेमा अशा पद्धतीने रिसीव्ह होतोय. आम्ही का एक्सायटेड आहोत? आज गेला पाऊण तास आम्ही उभे आहोत आणि फक्त सिनेमाबद्दल बोलतोय. तर ही गोष्ट ना इथली आहे, ती महाराष्ट्राच्या मातीतली आहे आणि ती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तो एक मे पासून ही ही भरत जाधव सिद्धार्थ ज्योतीची गोष्ट नाहीये, ही अशा सुपरहिरोची गोष्ट आहे ज्यांनी खाकी वर्दीत सगळ्यांना सांभाळण्याचा प्रयत्न केला. तर तुम्ही नक्की बघा, आता थांबायचं नाही.
वा,
धन्यवाद.
एक शेवटचा प्रश्न आपण घेऊया सर.
शिक्षणाला आम्ही एक संधी म्हणून पाहिलं की शिक्षण आपल्याला दरवाजे उघडून देतं. ज्या गोष्टींबद्दल आपण कधी विचार केलेला नसतो, आपल्याला प्रश्न पडायला लागतात, आपल्याला नवीन गोष्टी समजायला लागतात, त्यातनं आपल्याला रोजच्या जगण्यातल्या गोष्टींमध्ये प्रश्न पडायला लागतात आणि त्यातनं काहीतरी नवीन सापडत जातं. सो मी शिक्षणाला एक जगण्याचा मार्ग म्हणूनच विचार करतो की शिक्षण तुम्हाला जगायचं कसं हे शिकवतं. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य आहे की माणूस जन्माने मोठा होत नाही, तो शिक्षणाने मोठा होतो. तर हे वाक्य फार महत्वाचं वाटतं मला. आणि ते शिक्षणाने मोठं होणं म्हणजे काय, तर एक समाजभान असणं आणि सगळ्याविषयी एक काहीतरी आत्मीयता तयार होणं, सगळ्याविषयी काहीतरी विचार तयार होणं, हे शिक्षणाचं काम आहे. त्यामुळे सगळ्यांनी ते शिक्षण यासाठी महत्वाचं आहे की आपल्याला ते जगण्याची एक दिशा देतं.
वेळ आपली संपत आली आहे.
तुम्ही जर मेन पोस्टर पाहिलात तर तुम्हाला दिसेल की एका शिक्षकाला उचललेलं आहे, शिक्षणाला उचललेलं आहे, शिक्षणाचा विजय झालेला आहे आणि तो कधीही आयुष्यात संपता कामा नये. असं होतं की पण that's there is a thought there की that is the key thought की शिक्षण आणि ते कुठे संपत नसतं, म्हणजे शाळेत याची गरज नाही, चालू राहायला हवं, कारण आपलं डेस्टिनी आपल्या हातात असतं. That's a bigger message. पण ठीक आहे, आता आपण सुट्टीची वाट बघायची, आज गाणं लॉन्च केलं.
सर आता म्हणजे प्रमोशन चालू आहे आणि हो, म्हणजे प्रयत्न तर चालूच आहेत. आम्ही सगळीकडे प्रमोट करतोय, जिथे जिथे जाता येईल तिथे जाऊन प्रमोशन चालू आहे. सगळ्यांना पर्सनली लोकांना आम्ही व्हॉट्सअपवरती काय असेल मेसेज असतील, फॅमिली ग्रुप्स, हे ते मंदिरात सगळीकडे स्टँडी लावण्याचा प्रयत्न चाललेला आहे. सो सगळीकडे आम्ही पोचवायचा प्रयत्न करतोय. आणि आता कसं आहे की शेवटी फिल्मचं नशीब आहे ते फिल्मचं नशीब आहे आणि फिल्म जेव्हा लोक पाहतील ते एवढं नक्की आम्ही हे करतो की आपल्याला तरी मित्रांना सांगावं.
साहेब साहेब तुम्ही बघितलं प्रोमो आणि गाणं, तुम्हाला सांग चांगलं वाटलं की नाही? तर तुम्ही करा ना प्रमोट. हा, तुम्ही पण करा आमच्या प्रमोट. एक दोन मिनिटं.
पेपरमध्ये
त्यापैकी कोणत्या लोकांना भेट झाली का?
ते हो हो, म्हणजे स्वतः उदयकुमार शिरूरकर आणि ते निलेश माळी जे शिक्षक आहेत त्यांच्याबरोबर. हो हो, दिसणार, सगळं दिसणार.
मला कल्पना आहे की इतक्या मोठ्या नाही नाही खूप गुड क्वेश्चन. प्लीज जरा ब- आमच्या पत्रकार मित्रांनी बसायचं, मला कल्पना आहे की सगळ्याच गोष्टींची वेळ झाली, पण दोन मिनिटं थांबायचं.
मला खूप खंत आहे या गोष्टीची की मला आजपर्यंत संधी मिळाली नाही माझ्या फिल्ममध्ये या सगळ्या ऍक्टर्सना घ्यायची. पण मला वाटतं ती माझी स्क्रिप्टची हे होती, कारण मी सगळीकडे शोधून मी ते कास्टिंग देशभर शोधून मी करत होतो. पण डेफिनेटली माझी इच्छा आहे, आता एक इच्छा माझी पूर्ण झाली की त्यांच्याबरोबर मी स्क्रीन स्पेस शेअर केली आहे. I would love to direct. तर ती संधी जर का मला मिळाली तर हंड्रेड पर्सेंट मी करणार.
वा, क्या बात.
आणि आधी काय विचारलं तुम्ही?
ॲज अ डिरेक्टर म्हणून तर चुझी आहातच, पण ऍक्टर म्हणून इतके चुझी का आहात?
नाही, असं काही नाही आहे, असं काही मी एवढं चुझी असं काही नाही आहे, कारण स्क्रिप्ट खूप कमी येतात माझ्याकडे. फक्त ते दिग्दर्शक किंवा निर्माते माझ्याकडे येतात ज्यांना कॉन्फिडन्स असतो की हे डिरेक्शनमध्ये काही लुडबुड करणार नाहीत. ती जी लोक आहेत ती माझ्याकडे येतात, प्रेमाने येतात, मला ऑफर करतात. मग ते राजेश मापुसकर असू देत किंवा आपले आशिष बेंडे असू देत मानवत मर्डर्समध्ये किंवा या फिल्ममध्ये, तर ते जेव्हा येतात तेव्हा ते सानिध्य वेगळं असतं. आणि स्क्रिप्ट जर का मला असं वाटलं की या स्क्रिप्टमध्ये मी कॉन्ट्रीब्यूट करू शकतो बाय प्लेईंग the role, आणि मी कम्फर्टेड आहे की हा डिरेक्टर मला डेफिनेटली नीट वापरेल, कारण मला माहिती आहे माझ्या काय माझ्यात कमतरता काय काय, मला सगळ्या जाणीव आहे त्याची. I have to be presented. So the moment I feel comfortable की मला हे प्रेझेंट करणार आहेत, मी त्याला होकार देतो. जसं या प्रश्न. Thank you, thank you, thank you, thank you.
बोलता हूँ, स्टार्ट इधर से बोलता हूँ, राइट. हिंदी में बोलूँ ना, आपने हिंदी में पूछा क्वेश्चन, तो हमने ये आर्टिकल देखा, शिवराज वॉज my associate, चालू KIA D S A associate director बन गया श्रीकांत ने. Is also Filmfare Award winner director by the way. Short film में इसका फिल्म फेयर अवार्ड जीता था इसने. And when I saw him, I said that ये मेरे को चाहिए. Shivraj became my favourite boy. And हमने ये आइडिया आया तो धर्म जो बोल रहे थे, उन्होंने आइडिया दिया मुझे डायरेक्ट करना. I said मैं नहीं बना पाऊंगा, पर मराठी में शिवराज बनाएगा. Then we went to Bhavesh sir. Bhavesh sir बोले, क्या फर्स्ट क्लास स्टोरी है, very good, let's you make it, but you will be there every day. मैंने बोला, हाँ, I will be there every day, but let me tell you one thing, सबको एक चीज, मैं एक दिन भी शूटिंग नहीं गया. ऑन the first day मैं गया and that's it. This boy has shot the entire film on his own. Not even one day that I have gone on the shoot.
वा.
मैं खाली ऐसा भरत जाता को पूछता था, आशीष सर को, ठीक है, this is a very good, तू मत आ, तू सेट पे मत आ, हम लोग मजा कर रहे हैं. तो everything is all started by him, ended by him, and everything that you will see is by him.
वा.
मी तुमच्या सगळ्यांचे प्रश्न, तुम्ही वेगळ्या ठिकाणून इथे आलात त्याबद्दल मी Zee studios, chalk and cheese films आणि फिल्म जॅज यांच्याकडनं तुमचे मनापासून आभार मानतो. आता थांबायचं नाही, एक मे पासून संपूर्ण.